ऊपर से गिर गए नीचे एकदम।
तारापूर एमआयडीसी मध्ये एका कंपनीत कामगाराचा अपघाती मृत्यू झालाय. तारापूर एमआयडीसी मधील करमतरा plot number S fifty five मध्ये कामगार पत्र्यावर चढून काम करत असताना तोल जाऊन खाली पडला असल्याने त्याचा मृत्यू झाला आहे. या दरम्यान कामगाराने कोणत्याही सुरक्षा साधनांचा वापर केला नसल्याने कंपनीच्या हलगर्जीपणामुळे ही दुर्घटना घडली असल्याचे समोर आले. मृत पावलेल्या कामगाराचे नाव अनिल सिंग असून त्याला दोन वर्षाची मुलगी आहे. घरचा कर्ता पुरुष गेल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. ही सदर माहिती shivsena चे उपजिल्हा प्रमुख व बोईसर ग्रामपंचायतीचे उपसरपंच नीलम संखे यांना समजताच त्यांनी कंपनीच्या मॅनेजरची भेट घेतली. या दरम्यान संखे यांनी मृत पावलेल्या कामगाराच्या पत्नीला कंपनीने नोकरी द्यावी व मुलीच्या भविष्यासाठी दहा लाख रुपये द्यावे अशी मागणी केली आहे. यावेळी कंपनीने मृत पावलेल्या कामगाराच्या पत्नीला कंपनीत नोकरी देण्याची मागणी मान्य करून मुलीच्या भविष्यासाठी नऊ लाख रुपये देणार असल्याचे सांगितले आहे. एका कुटुंबाला आर्थिक मदत मिळवून दिल्यामुळे नीलम संखे यांचे सर्वत्र ठिकाणी कौतुक होत आहे.
मध्ये आपण सर्व इकडे एकत्र झालो आणि कंपनीचे मॅनेजर नायर म्हणून आहेत, त्यांच्याशी आता माझी चर्चा झाली. आपण दहा लाख रुपये ची मागणी केली होती की ह्या मुलीच्या नावाने एक दहा लाख रुपयाची एफ डी तुम्ही करून द्या कंपनीच्या माध्यमातून आणि ह्या त्याच्या बायकोला एक या कंपनीमध्ये जॉब द्या, त्याला नोकरी द्या. ह्या दोन्ही शर्त त्यांनी मान्य केलेल्या आहेत. त्यांनी नऊ लाख रुपये या मुलीच्या नावाने एफ डी करण्याचे प्रॉमिस केलं आणि ह्या मुलीलाही भविष्यात या मुलीचाही फ्युचर चांगला घडावा अशी आमची shivsena ची वतीने मी एक सरपंच या नात्याने एक युनियनच्या माध्यमातून या मुलीच्या फ्युचरसाठी भविष्यामध्ये त्याला कुठेही अडचण झाली तर त्याच्यासाठी खंबीरपणे आम्ही सर्वजण त्याच्या पाठीशी उभे राहील.